काय करते?
अगं काय नाही, बसले असंच.
घरचं काम झालं का?
आवरलं सगळं. तुझं?
हो झालं. मला बी करमत नव्हतं म्हणून जाऊन यावं बोलले हिच्याकडे दोन दिवस.
हा ना, 2 दिवस?
2 दिवस करमत नव्हतं ना.
असं होय, मला वाटलं का 2 दिवस जाऊन येते. <laughs> तुझं आवरलं काम घरचे सगळे?
हो.
घरचे कुठे गेले? रानात गेलेत का?
हो, म्हणलं जाऊन तर यावं, काय करते काय नाही बघावं.
हम्म.
मग झालं का काम?
आवरलं सगळं.
हो. मग काय चाललंय?
काहीच नाही, रानातलं जाता जायचंय थोड्या वेळाने, पण बसले, बायका येतात ना.
हम्म.
हम्म.
मी पण घरी होते, पण बोर व्हायला म्हणून आले, म्हणलं बघावं काय चाललंय.
काय नाही.
हम्म. अगं ते आपल्या गावात नाही का दुकानदार, त्याचं आणि एका मुलीचं चालू आहे लफडं.
हम्म. हा का? बाई, लोकांना तर लाजच नाही राहिला. त्याचं तर लग्न झालंय, 2 पोरं आहेत ना ग त्याला.
बघ ना अगं. हो.
त्याची बायको बिचारी बघ ना, तिला तर माहिती नाही किती काम करते ती रानात बिचारी.
तसंच असतंय. म्हणून तुला एक बोलू का, राग येणार नाही?
बोल ना, का ग?
तुझ्या नवऱ्यावर पण लक्ष ठेव.
म्हणजे माझ्या नवऱ्याचं काय लक्ष ठेवायचं तेव्हा आता असतात घरात, करतात काम, काय लक्ष ठेवायचं?
नाही तरी पण लक्ष ठेव, उगाचच कशाला उगाचच.
म्हणजे तुला नेमकं म्हणायचंय काय? सरळ सरळ सांग, असं कोड्यात नको बोलू.
म्हणजे कसं आपण बघतात ना गावातलं, म्हणून म्हणलं लक्ष ठेव त्यांच्यावर.
हां.
अगं ती मनी नाही का मनी, तिथं तुझा नवरा जाते सारखं.
हां. काय?
नवरा तुझा जाते तिथं सारखं.
मनीकडं?
हो, माझ्या 2-3 मैत्रिणी म्हणल्या, म्हणून म्हणलं तुला सांगावं जाऊन, नाहीतर तू मलाच काहीतरी बोलशील. मी वाईट होऊ दे, पण तुला सांगितलं मी. उगं तू माझी जवळची मैत्रीण आहे म्हणून उद्याच्याला कशाला उगाचच.
अगं ते त्यांनी बिशी लावलेली आहे ना तिच्या नवऱ्याकडे, त्याच्यामुळं जात असतील ते.
अगं पण एकदा जाऊ दे ना, सारखंच दररोजच असतं तिथं, म्हणून तुला सांगावं म्हणलं, म्हणून आले होते सांगाय तुला मी.
हा का?
हम्म.
अगं अगं पण ते नाहीत तसे, म्हणजे असं कसं तू डायरेक्ट सांगते? नाही ते गावातल्यांचं काय ऐकते? गावातल्यांना तर देखवतच नाही एखाद्याचं चांगलं. आता आमचे कधी ना कधी वाद तरी झाल्यात का दोघांचे?
अगं घरात जाऊन बसतात, 2-3 तास बाहेर निघत नाहीत.
अगं पण माझा नवरा नाही तसा. तू काय गावातल्यांचं ऐकते? हे काही सांगतात.
अगं तसं नसतं, दाखवायचं वेगळं असतं पण करतंय माणूस वेगळं, म्हणून तुला आले बोलायला मी.
अगं ते मग झालं तुझं सगळं खरं, पण आधी काय असन ते असन, पण आता आमच्या लग्नानंतर काहीच नाही त्यांचं, व्यवस्थित आहे ते एकदम.
अगं तसं नसतं, तुझं लग्न व्हायच्या अगोदर त्याची भरपूर लफडी होती म्हणून बोलले तुला मी,
हा.
म्हणून लक्ष ठेवू म्हणायला लागली तुझ्या नवऱ्यावरती, नाहीतर मला वाटतं तुझं चांगलं व्हावं म्हणून म्हणून आले होते तुला सांगायला.
मला जात अगं. अगं पण काहीतरी चुकीचं बघण्यात आलं असन, असं काहीतरी झालं असन तुझं.
अगं नाही, मला तिनं सांगितलं, घरी घरी आली होती माझ्या सकाळी, तिनं मला बोलली माझी मैत्रीण तिथं सारखं असते त्या मनीपाशी.
हा का?
बघ जरा, बघ तुला काय करायचं ते कर, मी जाते, मला काम आहे थोडं, बाय.
आयला काय नको तर डोक्यात घालून गेली माझ्या नवऱ्याचं. बघतेच यांना विचारून.
खिशात असेल मनीत माघ लागतील 17 जणी.
ओ मनीवाले
एक खिशात असेल. अरे काय?
आले का गावभर हिंडून?
हा
झाली कामं झाली गावातली?
हा, मग कामासाठी तर गेलतो, महत्वाचं काम होतं, झालं.
अच्छा
आता रस्त्यात येता येता एक जर भेटलो होतं, आता म्हणलं आमच्या पोराला चिक्कू पाहिजेत म्हणून हे काय म्हणलं आहेत
हां हां अच्छा का मनीने मागितले चिक्कू? हां
मनी. <laughs> ते कशाला मागेल, आणि मागितलं तर तिथंच घरी येऊन घेईन किती.
तिचंच घर आहे, एवढंच राहिलं होतं आता, हाय का नाही?
<laughs>
तिचंच घर आहे, सरळ सरळ म्हणायचं. अहो थोडी तरी लाज वाटू द्या, लोक थुकत्यात गावात.
मला
असं म्हणतात जसं तुम्हाला काय माहितीच नाही.
त्याला काय, आता तिथंच घर म्हणजे लहानपणापासून एकत्र खेळलोय, त्याला काय दावा आमचं जमतंय सगळं.
हा मग लग्न लावून दुसऱ्या गावात पाठवायची ना, ह्याच गावात कशाला ठेवली तिला?
आता गावातच लग्न जमलं तिचं, तर तिची काय चूक?
हा तिची चूक नाही, तुमची चांदी झाली हाय का नाही?
कसली चांदी?
कसली चांदी म्हणजे मला काय माहिती नाही. तुम्हाला असं वाटतं का मला काय माहिती नाही गावात काय चाललंय आणि काय नाही? तुमचं आणि तिचं काय चाललंय ते माहित नाही?
ए काही नको बोलू, काम असत माझं तिच्याकडं, महत्वाचं काम होतं म्हणून गेलतो.
काय काम होतं तुमचं तिच्याकडं? 3-3 तास तिच्या घरात गेल्यावर काय काम असतं तुमचं तिच्याकडं?
हा आता 3-3 तास म्हणजे ना तुला सांगू का, महत्वाचं काम असतं.
हम्म
तुला तर माहितीच आहे ना, आता पैशाचे व्यवहार बिशा बिशा असतात आमच्या तिकडं.
हम्म हम्म
बिशीचे पैसे तिला द्यायचे होते, आता तिच्या नवऱ्याकडे द्यायचे होते काय तिच्याकडे द्यायचे होते काय, सगळं सारखंच, म्हणून तिला पैसे द्यायला गेलतो.
हम्म हम्म.
आणि त्यात झालं काय, ती म्हणली थांबा जरा वेळ, एकदाचा हिशोबच सगळा मिटून घेऊ काय असेल ते बीसीचा, कारण की ती बी व्यवहाराला वैतागली, म्हणून म्हणलं चला हिशोब क्लिअर करू. तिच्या नवऱ्यासमोर सगळं सांगितलं हिसकटून, आणि आता ते देऊन टाकलं दुसऱ्याच्या काळात.
हे एकदा झालं. तुम्ही कायमच तिच्या घरात जाता, रोज उठून तिच्या घरी आहे, त्याचं काय?
अगं मग आता बीसीचे हप्ते बिप्ते दर आठवड्याला तर द्यायलाच लागतात ना.
त्याचं काय? आपण भिशी चालून आता महिना झालाय, तुम्ही कायमच तिच्यापाशी उलते पालते तिच्या घरात.
तुला कुणी सांगितलं कुणी हे सगळं?
मला ना ती खालच्या आळीची ती साक्षी नाही का, तिने सांगितलं. पण तिने खरं सांगितलंय, काय खोटं नाही सांगितलं, आणि माझ्या भल्यासाठी सांगितलंय म्हणली सगळं.
अरे काय भाल्याचं, हे भाल्याचं आहे का तुझ्या? हा आपल्या नवरा बायकोच भांडणं लावणं. अरे ते येडीचं काय ऐकते तू? हा आणि तुला एक सांगू का मी, ऐकण्यात आणि बघण्यात लय फरक असतो. अरे बघितलेलं कधी कधी खोटं निघतं तर. हे बघ तसं काय नाहीये, तू समजते ते आपली रोजची कामं असतात म्हणून मी जात असतो त्यांच्याकडं, आणि लोकांच्या सांगण्यावर विश्वास नकोच ठेवत जाऊ तू, कळलं का? नवरा तुझा आहे ना, तुझा विश्वास माझ्यावर पाहिजे, लोकांचं काय घेणं देणं आहे आपल्याला?
नाही
हा
माझा आहे ना विश्वास तुमच्यावरती.
आणि मग काहीतरी उघड डोक्यात घालून घेते तू.
तर
हे बघ, हे ना ऐकावं जनाचं आणि करावं मनाचं माणसाने नेहमी, असं हे सगळं, कळलं का?
अरे काय चाललंय तुमचं?
हा चुकलं मग.
काय नाही जरा बोलत होतो का रे?
तो फोन लागत नाही.
इथं आमचं काय चाललंय, तुझं फोनचं काय घेऊन बसला तू?
ते काय काय चालू आहे तुमचं? ते काम होत तुझ्याकडं.
काय काम होतं माझ्याकडं असं?
तो फोन लागत नाही, ती मनी उरकून बसली म्हणे बाहेर जायची कुठेतरी तुम्हाला.
<laughs> आता आता काय समजून सांगणार मला?
काय झालं? काय झालं?
आता सांगा ना,
तुला हाच निरोप द्यायचा होता का?
अरे दादा, पण ते तुझा फोन लागत नाही म्हणून सांगायचं माझं काम होतं.
कुठं जायचं मनी बरोबर? आता कुठं जायचं मनी बरोबर तुम्हाला? कुठं जायचं?
मी जातो, तुमचं तुम्ही बघा. मला तेवढं निरोप सांगायला लावला होता.
लय
हा जा.
फोन उचल जरा.
लय भारी काम केलं सांगून. कुठं जायचं मनी बरोबर तुम्हाला? आता सांगा ना समजून. गावातले काही सांगतायत, गावातल्यांचं ह्या, गावातल्यांचं त्या. कुठे गेली मनी? कुठं चालले मनी बरोबर तुम्ही? तिला तिचा नवरा नाही फिरायला न्यायला, तिला तिचा नवरा नाही फिरायला न्यायला, तुम्ही का तिला कुठे घेऊन चालले? तिच्या घरचे भांडल्यात का तिला? तुम्ही का तिला कुठं घेऊन चालले? मला ना सांगता ते बी, मला आता कळतंय. बोला.
झालं तुझं बोलून?
झालं माझं बोलून.
कांद्यातलं कपाळ खुरपायचं, त्यांची टोळी सांगितली मी उद्या, म्हणून तिला न्यायचं होतं.
चहा करते तुम्हाला.
खायला काय बायका पण असते राव, पर डोकं आउट करून टाकते ना एखाद्याचं. हिला एक काम करतो, हिलाच उद्यापासून रानात झोपतो कामाला, म्हणजे कळण कोण कुठं जाते.